मित्रांनो, कोणत्याही अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नका. नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे या दिवशी मिळणार. काय सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. बघा, नमो शेतकरी योजनेचा चौथाच्या हप्त्याची जी तारीख आहे पहा. नमो शेतकरी योजनेच्या दरम्यान राज्य सरकारने जाहीर केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पहिल्या टप्प्यातील 1720 कोटी रुपयांचा वितरणास शासनाने मान्यता दिलेली आहे. याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, असे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेले आहे. PFMS प्रणालीद्वारे हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. PM किसान योजनेप्रमाणे महाडीबीटी पोर्टलवर नमो शेतकरी महासंघ निधीच्या योजनेचे मॉड्यूल विकसित केले गेलेले आहे. आता दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहेत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रति शेतकरी 6,000 रुपये जोडणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जून 2024 मध्ये लागू करण्यात मान्यता दिलेली आहे. त्यानुसार या कालावधीमध्ये योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै 2023 या कालावधीसाठी पहिल्या हप्त्यासाठी 1720 कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. PMF प्रणालीद्वारे हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल आणि PM किसान योजनेप्रमाणेच महाडीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत, असं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेले आहे. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो केंद्राचे प्रधानमंत्री शेतकरी सन्मान महानिधी जो PM किसान आहे तो बी योजना सुरू आहे. तसेच या योजनेनुसार महाराष्ट्र सरकार पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी 8,000 रुपये जमा करेल. तसेच दर 3 महिन्याची केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपये जमा केली जातात. तसेच आता राज्य सरकारच्या दर 3 महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2,000 रुपये सुद्धा जमा करण्यात येणार आहेत. ही आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. नमो शेतकरी योजना ही योजना लागू झालेली आहे. तसेच पहिला हप्ता पडलेला आहे आणि आता चौथ्या हप्त्याची शेतकरी वाट बघत आहेत. ते लवकरच चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.